नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. आज बोलणार आहोत एक अतिशय दुःखद घटनेबद्दल. रेल्वे प्रवास करताना आपण सर्वजण सुरक्षिततेबाबत किती निष्काळजीपणा होतो याचं एक भीषण उदाहरण काल आपल्या समोर आलं आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही घटना घडली. गाळण ते तारखेडा या आप लोहमार्ग खांबा क्रमांक तीनशे सहासष्ट अब्लिक सोळा जवळ रेल्वे खाली एक पुरुषाचा मृतदेह आढळून आला. रेल्वे क्रमांक बारा सहाशे अठरा या गाडीतले लो loco pilot M K Jadhav यांनी सर्वप्रथम ही घटना पाहिली. त्यांनी तात्काळ पाचोरा रेल्वे स्टेशन लेखी मेमो पाठवून कळवलं की लोहमार्ग जवळ अंदाजे बत्तीस वर्षे वय असलेला एक अज्ञात पुरुषाचा मृतदेह रेल्वे रुळा शेजारी पडलेला आहे. खबर मिळताच पाचोरा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील वैद्यकीय अधिकारी एस डी एम पाचोरा तसेच वरिष्ठांनी बिनतारी संदेशाद्वारे देण्यात आली. जय मल्हार अँब्युलन्सचे अमोल रतन पाटील व किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तपासाची जबाबदारी पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार पोलीस कर्मचारी तुषार विस्पुते यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. मृत व्यक्तीचे ओळख पटली. सुरुवातीला मृत व्यक्ती अज्ञात होती, मात्र अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मधुर खानदेशचे संपादक राहुल महाजन यांनी सोशल मीडियावर फोटो शेअर केल्यानंतर मृत व्यक्तीची ओळख पटली. त्यांचं नाव आहे सोमनाथ हिरामन माळी, वय बत्तीस वर्ष, राहणार टिटवी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. कुटुंबाच्या माहितीनुसार सोमनाथ माळी हे नाशिकला एक कंपनीत काम करत होते. सुट्टीसाठी कधी कधी ते घरी येत असत. त्यावेळी ट्रेनमध्ये बसताना कदाचित त्यांनी दरवाजात बसण्याची चूक केली आणि त्यातूनच हा अपघात घडला असावा असा अंदाज घरच्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि दोन भाऊ असा परिवार आहे. मित्रांनो, रेल्वे प्रवास हा आपल्यासाठी सुरक्षित असतो, पण आपणच निष्काळजीपणा केल्यास तो जीव घेणं ठरू शकतो. ट्रेनमध्ये दरवाजात बसणं, मोबाईल वापरत उभा राहणं किंवा डोकं खिडकी बाहेर काढणं या सवयी अतिशय धोकादायक आहेत. सोमनाथ माळी यांचा अपघात हा फक्त एक अपघात नाही, तर आपल्यासाठी एक इशारा आहे. आपल्या एका चुकीमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. या प्रकरणाचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशन सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्याकडून मृत्यूचे नेमकं कारण व परिस्थिती स्पष्ट होईल. शेवटी आरोग्यदूत न्यूजच्या वतीने आम्ही दिवंगत सोमनाथ हिरामन माळी यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण सर्व प्रेक्षकांनी आवाहन करतो, रेल्वे प्रवास सुरक्षित करा, दरवाजात बसू नका, कारण जीवापेक्षा मौल्यवान काही नाही. तुम्हाला ही माहिती महत्वाची वाटली तर नक्की शेअर करा आणि आपल्या मित्र परिवारालाही सावध करा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.